शेटफळ ठिकाणी उपस्थित आहोत. राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची निवड झाली आहे आणि त्या निवडीनंतर आज उमेश पाटील mohol तालुक्याकडे येत आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आता शेटफळ या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता आपण शेटफळ या ठिकाणी उपस्थित आहोत. कुर्डवाडीकडच्या रस्त्याच्या बाजूला पाहिलं तर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वाहनांचा ताफा, त्याचबरोबर मोहोळच्या दिशेनं पाहिलं तरी देखील कार्यकर्त्यांच्या वाहनांचा ताफा आपल्याला पाहायला मिळेल. थेट दृश्य आपण Live Maharashtra Zone Newsवरून पाहतोय. सकाळपासून या ठिकाणी mohol शहर असेल, तालुका असेल आणि solapur जिल्ह्यातील solapur शहरातील काही कार्यकर्ते वाहनातून, शेकडो वाहनातून या ठिकाणी या शेटफळ चौकामध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यातच अधिकची भर म्हणून पुणे solapur महामार्गावरील शेटफळ या उड्डाणपुला ठिकाणी थोडंसं काम सुरू असल्यामुळं तेथील वाहतूक ही शेटफळच्या खालच्या रस्त्यावरून वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या चौकात थोडासा ट्रॅफिक जामचा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय. आणि अशातच अगदी काही थोड्या वेळात पंढरपुराहून नूतनच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्षपदी निवड झालेल्या उमेश पाटील यांचं या ठिकाणी आगमन होईल आणि त्यानंतर कार्यकर्ते या ठिकाणी स्वागत करतील आणि त्यानंतर ते मोहोळकडे रवाना होतील. पण सध्या तरी आता शेटफळ या ठिकाणी जी वाहनांच्या रांगा दोन्हीकडच्या बाजूला लागलेल्या दिसत आहेत आपल्याला सोलापूरच्या दिशेनं, ती वाहनां जे आहेत त्यामधून कार्यकर्ते या ठिकाणी उमेश पाटील यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. काहींच्या प्रतिक्रिया आपण आता घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आले, किती संख्या आहे, वाहनं किती आहेत, याबाबत आपण अधिक जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत कुठून आलात भाई आपण?
नरखेड आलो, नरखेड तालुका mohol.
नरखेड तालुका मोहोळमधून. साधारणपणे किती कार्यकर्ते आले तुमच्यासोबत?
आमच्यातनं एक नरखेडमधून एक 600 आहेत, काय 600 लोक आहेत.
600?
हा.
किती वाहनं आले?
एक 40 वाहन आहे, 40 वाहन.
40.
मोहोळ 40 20 थांबले, ते नीट 20 आले.
बरं. तुम्ही कुठून आलाय?
नरखेड.
नरखेड मधूनच आलाय का? यांच्यासोबत आला. तुम्ही कुठून आलाय?
नरखेड.
नरखेड मधून यांच्यासोबत.
हा, उमेश.
काय आता जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची फेर निवड झालेली आहे, काय वाटतंय तुम्हाला?
का तर आतापर्यंत राष्ट्रवादीला स्ट्रॉंग कॅप्टन नव्हता, आता उमेशदादाच्या रूपानं सोलापूरला मिळाला जिल्हाध्यक्ष, त्यामुळं एक नंबरनं काम होईल असं कार्यकर्ते आणि त्यांच्यावरती सर्व आहे.
आणखी काही कार्यकर्ते आपल्या सोबत असणार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणार. कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय? हे सगळे बहुतेक mohol तालुक्यातल्या ग्रामीण भागातून नरखेडमधून आलेले कार्यकर्ते दिसत आहेत. आणखी काही सोबत असणार आहेत बहुतेक. किती वाहनं आलेत नरखेडवरून?
20 ते 22 आले.
कार्यकर्ते एकूण किती आले?
एकूण 200 ते 250 असतील.
कार्यकर्ते आले. आता काय जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची निवड झाली आहे, पक्षांतर्गत आता धुसफूस थोडी चालू आहे.
त्याच्या पुढे
आता नरखेडमधून आलाय, मोहोळमधून आलाय तुम्ही, काय वातावरण काय असेल तिथलं?
वातावरण नाही ताट आहे आमच्या इथं.
बर, काय मग कुणाच्या बाजूने असेल आता?
उमेश दादाच्या पाठीमागे आहे.
बर, उमेश दादा पाठीमागे. उमेश दादा पाठीमागे नरखेड mohol तालुक्यातले कार्यकर्ते आहेत. आपण नरखेडचे सरपंच आलेत, काय किती कार्यकर्ते आणलेत सोबत, काय नेमकं स्वागत कशा पद्धतीने करणार आहे काय?
आमच्या गावचे सुपुत्र आमच्या गावचे शान, महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते व नूतन solapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांचे स्वागत करण्यासाठी आम्ही नरखेड गावामधून 200 कार्यकर्ते घेऊन इथं हजर आलेलो आहे शेटफळ चौकामध्ये. आम्हाला अतिशय आनंद होत आहे की दादाचं नेतृत्व ह्या जिल्ह्याला गेले 5 वर्ष लाभलेलं आहे. त्या माध्यमातून आमच्या नरखेड गावचा विकास असेल किंवा आसपासच्या नरखेड जिल्हा परिषद गटाचा असेल,
काय झालंय? काय नरखेडचा काय विशेष विकास काय झालाय?
नरखेडमध्ये ज्या भौतिक विकास असतो तो दादाने प्रचंड प्रमाणात केलेला आहे. नरखेड हे 90% गाव आता म्हणजे सुजलम सुफलम झाल्यास रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, पाण्याची सोय असेल किंवा लिंगायत मशानभूमी असेल, मुस्लिम कब्रस्तान असेल, हिंदू मशानभूमी असेल, वडर समाजाचे असेल, सर्व बाबी अनेक विकास कामे दादाचे.
मी अनेक विकास कामं झाले. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत काय नेमकी भूमिका काय असेल, कोणाच्या पाठीशी तुम्ही राहणार आहे?
आम्ही दादाच्याच पाठीमागे राहणार आहे. दादा सांगेल तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
तर सध्या तरी आपण शेटफळ येथील ही दृश्य थेट पाहतोय Live Maharashtra Zone Newsच्या माध्यमातून. आता थोड्या वेळातच नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचं या ठिकाणी स्वागत होईल. मोहोळचा ग्रामीण भाग असेल किंवा solapur शहर आणि solapur जिल्ह्यातील काही कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आता या ठिकाणी हळूहळू संख्या वाढायला लागलेली आहे. खरं तर सकाळी 9चं टायमिंग अपेक्षित होतं, परंतु आता 11 11:30 वाजलेले आहेत. स्वागत सत्कार स्वीकारत आता या ठिकाणी थोड्या वेळात आगमन होईल आणि या ठिकाणी काय कुठून कुठून कार्यकर्ते आले ते आपण पाहतो. तुम्ही कुठून आलाय?
आम्ही solapur आलेला आहे.
solapur आलाय. काय नेमकी काय कशासाठी आलाय solapur?
जिल्हाध्यक्ष आमचे दैवत उमेशदादांना जिल्हाध्यक्ष पद मिळाल्यामुळे आम्ही आलेलो आहे जल्लोष करण्यासाठी, स्वागतासाठी.
बर, किती कार्यकर्ते आलाय तुम्ही?
कमीत कमी आम्ही solapur 100 आले.
बर, काय मग आता जिल्हाध्यक्षपदी उमेश दादाची निवड झाली आहे, solapur शहरासाठी काय विशेष काम उमेश दादाने केलंय का?
केले ना, सर्वसाधारण कार्यकर्त्यांना दादांमुळे तर नाही मिळतो पार्टी, दादांमुळे सर्वसाधारण कार्य. मी तर एक वेटरचा मुलगा आहे, मला दादाने एवढं मोठं पद दिलेलं आहे. मी दादाच्या राष्ट्रवादी युवक solapur शहर उपाध्यक्ष आहे मी.
काय कोणतं पद दिलंय? बर बर, मग काय काम विशेष काय काम आहे दादांचं solapur शहरात?
दादांनी मी काय म्हणतो, दादांनी आज नरखेड हा दादांचा मतदारसंघ म्हणजे ग्रामपंचायत, दादांनी रोड हे सिमेंटचे केलेले आहेत. दादांच्या हातात जर मतदारसंघ दिला तर बघा तुम्ही काचासारखे रोड होतील, युवकांच्या हाताला काम मिळेल. दादा हे एक सर्वसाधारणला दादा हे सर्वसाधारण कार्यकर्त्यांना नाही देणार आहेत.
म्हणजे दादांना आता अपेक्षा आहे की आता जिल्हाध्यक्ष पद दिलं, आगामी आता या तर विधानसभा गेलेल्या आहेत, पुढच्या विधानसभेसाठी काय
हा बरोबर, दादांनाच हे द्यायला पाहिजे तिकीट.
बरं, आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून आता इथं जे स्वागत होतंय कार्यकर्त्याकडून ते एक शक्ती प्रदर्शन मानलं जायचंय की नेमकं प्रेम का उत्साह काय म्हणायचं?
प्रेम आहे दादांवरती, प्रेम असलेले कार्यकर्ते आहेत. कुठल्याही कार्यकर्त्यांना तुम्ही विचारा, दादांवर प्रेम असल्यामुळे आलेले आहेत.
तर दादांवरती प्रेम असल्यामुळं आम्ही या ठिकाणी या भागात आलेलो आहोत. तर या ठिकाणी स्वागतासाठी उमेश पाटील यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते आले तर सांगतायत. काय आपण काय सांगाल, कुठून आलात आपण?
solapur
solapur शहर की शहर?
शहर.
काय आता दादांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होईल, जिल्हाध्यक्ष पदासाठी फेरनियुक्ती झाली दादांची, परंतु विधानसभेला वेगळा पवित्रा उमेश दादाने घेतला.
आम्ही शुभेच्छा द्यायला आलो आहे.
बर, शुभेच्छा द्यायला आला, स्वागत करायला आलेला आहात.
हा, दादासाठी शुभेच्छा, स्वागत करायसाठी आलेलो आहे.
काय अपेक्षा काय दादा मग आता राष्ट्रवादी अजित पवारांचा गट solapur शहरात वाढेल असं वाटतंय तुम्हाला?
वाढ
निश्चितपणानं उमेश दादांचं कार्य जसं आहे तेवढ्या ताकदीनं.
काय काय सांग.
तर हे solapur शहरातून सुद्धा आलेले काय कार्यकर्ते आहेत.
अहो साहेब, कुठला नेता की रात्री 1 वाजता फोन उचलला? उमेदवाराला तुम्ही फोन लावा, रात्री 1 वाजता उमेदवाराचा फोन उचलला.
रात्री 1 वाजता उमेश दादा फोन, कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, प्रेम आहे दादांवरती, त्यामुळे आता कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. mohol ग्रामीण शहर आणि solapur शहरातून देखील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. काही मंडळी आपल्या सोबत असणार आहेत. काय सांगाल सर, तुम्ही कुठून आलेला आहात?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा solapur शहराचा युवक अध्यक्ष आहे. आम्ही सगळेजण आज solapur जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उमेशदादा पाटील यांच्या जंगी स्वागतासाठी आज या ठिकाणी आम्ही solapur शहरातून इकडे आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने उमेशदादांच्या निवडीमुळे प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची एक राजधानी म्हणून solapur जिल्ह्याची ओळख होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची हा पवारांचा बालेकिल्ला म्हणून हा solapur जिल्ह्याचा खऱ्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक आहे. परंतु हे कुठेतरी गेल्या 6 महिन्यापासून कुठेतरी मागे पडले होतं, परंतु अजितदादांच्या निर्णयामुळं, तटकरे साहेबांच्या निर्णयामुळं आणि प्रफुल्लभाई पटेल यांच्या निर्णयामुळं आज एका तरुण तडफदार नेतृत्वाला solapur जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी बहाल झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा आमचा पक्ष हा solapur जिल्ह्यामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये हा एक नंबरचा पक्ष आल्याशिवाय राहणार नाही, असं एक कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर एक भावना व्यक्त करतो.
तुम्ही आता म्हणालात की solapur जिल्हा म्हणलं की पवारांचा बालेकिल्ला, पण आता त्या पवारांमध्ये दोन राष्ट्रवादी झाले, अजित पवार आणि शरद पवार. मग आता हा पवारांचा बालेकिल्ला पुन्हा टिकवण्यासाठी मग दोन्हीपैकी आता तुम्ही अजित पवारांच्या बाजूने काम करताय, अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहे, मग कुठेतरी उणीव ह्या दोन्ही पक्षांची एकत्र होणं असं तुम्हाला काय वाटतंय का?
नाही, तसं काही विषय नाही आहे, कारण की शेवटी जनता ही सार्वभौम आहे.
जनतेने खऱ्या अर्थाने जनता, या महाराष्ट्राची जनता आदरणीय अजितदादांच्या पाठीशी, अजितदादांच्या डोक्यावर खऱ्या अर्थाने आशीर्वाद दिलेले आहे. म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी सत्तेवर आलेलो आहोत. जनतेला माहीत आहे, शेतकऱ्यांना माहीत आहे, युवकांना माहीत आहे, सगळ्या युवा वर्गांना माहीत आहे की या महाराष्ट्राचा विकास खऱ्या अर्थाने जर कोण करू शकतो तर ते म्हणजे फक्त अजितदादा करू शकतात. आज अजितदादांकडे या महाराष्ट्र राज्याचं अर्थखातं आहे. अर्थखात्याच्या माध्यमातून हा या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने भगिनींना न्याय देण्याचं काम, लाडकी बहीण योजनेसारखी योजना आज ह्या ठिकाणी <clears throat> महायुतीच्या माध्यमातून राबवली जाते. हे खरं तर श्रेय महायुती सरकारचं आहे आणि त्याच्यामध्ये जर अजितदादांनी जी आतापर्यंत कुठेही डाग न लागता हे अर्थखातं सांभाळलेलं आहे, त्यामुळं आम्हाला असं वाटतंय की जनतेला पण माहीत आहे की या महाराष्ट्राच्या विकासासाठी खरा चेहरा हो अजितदादाच आहे, म्हणून जनता अजितदादाच्या पाठीशी थांबली.
दादा, भविष्यात जर आता हे दोन्ही गट एकत्र आले तर कार्यकर्तेचं देखील मनोमिलन होईल असं वाटतंय का?
नाही, तसं काही विषय नाही आहे. लोकांना असं वाटतं की तुम्हाला तर माहीत आहे की अजितदादांना कित्येक वेळा विलन बनवण्याचं काम पवार साहेबांकडनं आणि त्यांच्या पार्टीतल्या काही नेत्यांकडनं झालं, परंतु जनतेचा आशीर्वाद अजितदादाच्या डोक्यावर असल्यामुळं अजितदादांना किती वेळा जरी तुम्ही फसवण्याचं काम केलं, किती वेळा पण तुम्ही अजितदादांना विलन बनवण्याचं काम केलं, परंतु <clears throat> महाराष्ट्राची जनता ही अजितदादांच्या पाठीशी उभं राहिली. म्हणून अजितदादा हा कधीही बदनाम होणारा चेहरा नाहीये.
बरं, आता उमेश पाटलांच्या निवडीनंतर 7 महिन्यानंतर आता ही निवड झाली, 7 महिने या अध्यक्षपदाची निवड झालेली नव्हती. आगामी जिल्हा परिषद आणि solapur शहरातल्या महानगरपालिकेच्या जर काय निवडणुका जर समजा लागल्या, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत आता काही कालावधीत लागते, किती इफेक्टिव्हली होईल किंवा किती इफेक्ट होईल आणि पक्षाचं नेमकं काय आलेख कसा चढता राहील का, काय नेमकी परिस्थिती काय असेल?
खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं झालं तर उमेशदादा पाटील हे संघटनेतला एक सगळा धुरंधर एक युवा नेतृत्व चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. उमेशदादा पाटील हे महाराष्ट्राचे युवकचे प्रदेशाध्यक्ष होते, तेव्हापासून त्यांच्या नेतृत्वामध्ये अनेक निवडणुका त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला माहित असेल, mohol विधानसभेची निवडणूक देखील फक्त एकट्या उमेशदादा पाटील यांच्या चेहऱ्यावर या मायबाप जनतेने त्या ठिकाणी बदल घडवून दिला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या solapur जिल्ह्यामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल हे नक्कीच उमेशदादांना त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने प्रमोट करून त्या ठिकाणी त्यांना खऱ्या अर्थाने ताकद देतील, बळ देतील. आणि तुम्हाला आज अभिमानाने स्वाभिमानाने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ह्या solapur जिल्ह्याचं चित्र फार वेगळं असेल. हा solapur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमेशदादांनी सांगितलंय नवीन काय देणार नाहीये, पण तो जुनं वैभव ते पुन्हा मिळवून देणार. हे जे स्वप्न त्यांनी घेतलेलं आहे ते नक्कीच स्वप्न पूर्ण केल्याशिवाय उमेशदादा पाटील हे शांत राहणार नाहीयेत.
तर सध्या आपण solapur शहर असेल, mohol तालुका असेल, ग्रामीण भाग असेल, या ठिकाणाहून जे उमेश पाटील यांचे कार्यकर्ते आहेत, प्रेमी आहेत, ते या ठिकाणी आता शेटफळमध्ये आलेले आहेत आणि शेटफळ इथून या ठिकाणी ते मोहोळच्या प्रोग्रामला कार्यक्रमासाठी रवाना होतील. थोडासा प्रोग्राम चेंज झालेला होता, पंढरपुरातून ते निघणार आहेत आणि आता मोहोळच्या तालुक्यातील याच्यावरती शेटफळ या ठिकाणी प्रचंड गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
त्या बाबतीत एक मला बोलायचं होतं की आज तुम्ही बघताय या solapur जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये विशेषतः म्हणजे सगळीकडे तुम्ही बघताय की गटाटटाची कीड ह्या सोलापूरमध्ये आमच्या राष्ट्रवादी लागली होती. कारण की प्रत्येक जण जो उठ की सूट नेता हा स्वतःलाच मोठा समजून त्या ठिकाणी संघटना संकुचित करण्याचा प्रयत्न करत होता. पण खऱ्या अर्थाने आम्ही सगळेजण अजितदादांचे पायिक आहोत. अजितदादा हा आमच्यासाठी विठ्ठल आहे. अजितदादांचे आम्ही सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. पण अजितदादांचा गट आणि अजितदादांचा प्रचार वाढवण्यासाठी खऱ्या अर्थाने जर काम कोण करणार चेहरा असेल तर ते उमेशदादा पाटील आहेत. म्हणून आम्ही सगळेजण solapur शहरातून कानाकोपऱ्यातून आज ह्या ठिकाणी
किती आला, किती वाहनातून किती कार्यकर्ते आले?
आम्ही सगळे युवकचे, आम्ही solapur शहरातून कमीत कमी इथे आमच्या शहरातले एक 40 ते 50 फोर व्हीलर या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे खरं ह्याच्या मागचं कारण काय की उमेश पाटील यांनी कधीही स्वतःचा गट मोठा केला नाहीये. त्यांनी फक्त अजितदादांचा गट मोठा केलेला आहे. त्यांच्यासाठी अजितदादा हे सर्वस्व आहे आणि आमच्यासाठी देखील अजितदादा सर्वस्व आहे.
अजितदादांचा गट वाढवल्याचं म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं. solapur शहर असेल, mohol ग्रामीण असेल. आता शेटफळ चौकातली ही दृश्य पाहतोय आपण, काही जणांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. उमेश पाटील यांचं या ठिकाणी थोड्याच वेळात स्वागत होईल आणि solapur जिल्ह्यातून साधारणपणे 150-200 वाहनामधून आता शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याच्यामुळं या रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा आपल्याला लागल्याचं दिसतंय, पाहायला मिळतंय. पुणे solapur या महामार्गावरती शेटफळ या ठिकाणी उड्डाण पुलावरील काम सुरू असल्यामुळे ही जी वाहतूक आहे सध्या ती या ठिकाणी खालच्या बाजूने वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे सुद्धा आत्ताच्या या स्वागत समारंभाला थोडंसं ट्रॅफिक जामचं विघ्न थोडंसं लागतंय की अशी परिस्थिती आहे. कारण वाहनं जी आहेत सोलापूरकडे जाणारी ती आता खालच्या दिशेनं येत आहेत. त्यातच कुर्डवाडी आणि पंढरपूरची वारी देखील आता जवळ आलेली आहे. त्यामुळे मराठवाडा विभागातून प्रचंड ST असेल किंवा चारचाक वाहनं जी आहेत ती याच मार्गावरून धावत आहेत. सध्या तरी सकाळपासून या रस्त्यावरती प्रचंड गर्दी, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि आपल्या पक्षाबद्दलची निष्ठा, नेत्याबद्दलची निष्ठा आणि प्रेम या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवतंय. सध्या तरी आता या ग्रामीण भागातून रस्त्याच्या या चारही बाजूला शेकडो वाहनं या ठिकाणी स्वागतासाठी थांबलेले आहेत. पोलीस प्रशासन देखील सकाळपासून या ठिकाणी थांबलेलं आहे. त्यामुळे थोडंसं वाहतूक सुरळीत जी आहे ती व्हायला सध्या मदत होते. अगदी काही थोड्या वेळात या ठिकाणी उमेश पाटील यांचं आगमन होईल, त्याची सुद्धा आपण थेट दृश्य Live Maharashtra Zone Newsच्या माध्यमातून पाहणार आहोत.
तर आपण आणखी आता समोरच्या बाजूला हलगीचा दणदणाट आणि ते पाहायला आपल्याला पाहायला मिळते. आता आपण काही सोलापुरातून नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत. आगामी नगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा आता किती जण आला तुम्ही, काय आपलं काय?
किशोर पाटील बाले, शहर उपाध्यक्ष आहे अजितदादा गटाचा.
बर. बर, मग आता काय उमेश पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी परत निवड झालेली आहे, काय भावना काय आहेत, अपेक्षा काय आहेत आता?
अपेक्षा काय, योग्य नेता आहे, काम करतो लोकांची, मोहोळला परिवर्तन केलं त्यांनी, त्याच्या मानानं मग जिल्ह्याचं सुद्धा परिवर्तन करून अजितदादाचे हात बळकट करण्याचा प्रयत्न राहील आणि ते यशस्वी होतील अशी मला वैयक्तिक खात्री आहे.
वैयक्तिक खात्री आहे. आणखी काही नगरसेवक आपल्या सोबत असणार आहेत, काय सांगाल सर? आता उमेश पाटील यांचं आगमन होत आहे, काय अपेक्षा आहे? जिल्हाध्यक्षपदी अजित पवारांच्या गटाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली, काय अपेक्षा काय?
काय नाही, खरोखर मनापासून किंवा कार्य करणाऱ्याला, जनतेची सेवा करणाऱ्याला हे पद मिळाले आणि दादाने त्यांचा सन्मान केलाय आणि अशीच ही कार्य पुढे चालणार अशा असेल.
तर सध्या तरी आता या ठिकाणी आणखी काय मान्यवर आपल्या सोबत असणार आहे, काय सांगाल? आता जिल्हाध्यक्षपदी निवड झाली अजित पवार आणि परत एकदा उमेश पाटलांच्या वरती जिल्ह्याची जबाबदारी दिली, विधानसभा मोहोळच्या विधानसभेला परिवर्तन झालं, उमेश पाटलांनी खिंड लढवत त्या ठिकाणी उमेदवार निवडून आणला, थोडंसं राजकारण वेगळ्या बाजूला गेलं होतं. आता तरी सुद्धा अजित पवारांनी परत एकदा उमेश पाटलांवरती विश्वास टाकलाय, जिल्हाध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातली, काय अपेक्षा काय आहेत आणि भावना काय आहेत?
प्रथमतः मी उमेशदादांचं जिल्हाध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल मी आमच्या solapur शहराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 5च्या वतीनं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. mohol विधानसभेची जी निवडणूक झाली त्या स्थानिक त्यांच्या विषयाला कंटाळून व सर्व लोक एकत्र येऊन उमेशदादांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक लढून त्यांनी अजितदादाला दाखवल्यानंतर अजितदादांचा त्यांच्यावरती एक प्रकारे विश्वास बसला की बाबा आपण जरी उमेशदादाला बाजूला ठेवलं तरी तळागाळात जाऊन कार्यकर्त्यांना सक्षमपणे न्याय देणे, सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित करणे, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ग्रामपंचायतच्या निवडणूक असतील, जिल्हा परिषदच्या निवडणूक असतील, नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका असतील, तर जिल्हाभर दौरा करून कार्यकर्त्याला आणि पार्टीला सक्षमपणे न्याय देण्याचं काम उमेशदादा पाटील करू शकतील. त्यामुळे अजितदादांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून एक त्यांची सार्थ अशी निवड केलेली आहे आणि त्यांना मी आमच्या प्रभाग क्रमांक 5च्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आता तुम्ही राजकारणामध्ये काम करत आहात solapur शहरामध्ये, आणि mohol तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये उमेश पाटील यांच्या निवडीनं काय आगामी निवडणुकामध्ये किती फरक पडू शकतो आणि अजित पवार पक्षाला किती प्रमाणात यश मिळू शकतं?
उमेशदादा हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा सक्षमपणे न्याय देण्याचं ते काम करत असतात. कुठलाही छोट्यातला छोटा कार्यकर्ता जरी त्यांच्याकडे गेला तर ते त्यांचे सहकार्य म्हणून त्यांना त्यांच्यात बघण्याचा दृष्टिकोन, त्यांचे एक माझे सहकारी आहेत या भावनेतून ते त्या कार्यकर्त्याचं काम करत असतात. त्यामुळं कार्यकर्त्यांचा ओढ त्यांच्याकडे, अजितदादावर त्यांची असलेली निष्ठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठ्या प्रमाणामध्ये जर यश आणायचं असेल तर उमेशदादासारख्या सक्षम कार्यकर्त्याला त्यांनी जिल्हाध्यक्ष पदवी म्हणून नेमलं असं मला वाटतं.
तर आता सध्या आपण mohol तालुक्यातील शेटफळ या ठिकाणी उड्डाण पुलाखाली आहोत आणि इथला ग्राउंड रिपोर्ट आपण घेत होतो. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह रमेश शिरसर, शेटफळ. आता.